नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे पंढरपुरातून. पंढरपुरात मांडला जातोय विठ्ठल दर्शनाचा बाजार. अवघ्या महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये आता दर्शनाचा बाजार मांडल्याचं समोर आलंय. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये व्हीआयपी दर्शनाची सोय करून देण्यात येते. त्यासाठी भक्तांकडून चार हजार रुपये वसूल केले जात आहेत. या संदर्भात पोलिसात तक्रार देखील देण्यात आली. पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेल्या एका भाविकाकडून ऑनलाईन चार हजार रुपये घेऊन त्याला व्हीआयपी दर्शन देण्यात आले. यानंतर या भाविकाने पोलिसात तक्रार दिली असून माध्यमांशी देखील संवाद साधलाय. तर त्या भाविकाने दिलेल्या तक्रारीनंतर ऑनलाईन पैसे घेणारा एजंट पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
मी चेतन रविकांत काबाडी, मी वासिंदला राहतो आहे, शहापूर तालुका, ठाणे जिल्ह्यात. मी पंढरपूरला दर्शनाला आलो होतो, परंतु इथे आल्यानंतर मला दर्शनाची थोडीशी घाई असल्यामुळे मी चौकशी केली असता मला एक इसम भेटला. तो म्हणाला का ठीक आहे, चार हजार रुपये द्या आणि तुम्हाला आम्ही चौघांना दर्शन घेऊन देतो. आणि त्यांनी गुगल पेला चार हजार रुपये घेतले आणि दर्शनासाठी आम्हाला अर्ध्या तासात सोडले आतमध्ये.
काय ते कारण ऑनलाईन ह्याच्यावर काय नाव आलं त्या इसमाचं?
त्या इसमाचं नाव आता ऑनलाईन मी बघितलं नाही अजून, ऑनलाईन नाही माहिती मला.
ट्रान्झॅक्शन झालं पूर्ण?
ट्रान्झॅक्शन झालं.
दर्शन सोडलं तुम्हाला, कुठून सोडण्यात आलं काय?
आम्हाला सोडण्यात आलं आपला सभा सभामंडपाच्या इथून.
किती वेळात दर्शन झालं?
आम्हाला अर्ध्या तासात दर्शन झालं.
अर्धा तासात.
तो व्यक्ती आला होता, थोडा वेळ होता फक्त जोडीला आमच्या.
आत मंदिरातला कोण कर्मचारी त्याला संलग्न होता का?
हो हो ते काय आम्हाला माहीत नाही एवढं, कारण आम्ही बाहेरचे प भक्त आहेत आम्ही दर्शनाचे, त्याच्यामुळे आम्ही तक्रार आता पी आय साहेबांकडे केलेली आहे, बघू पुढे.
काय कुणाकडे तक्रार केली तुम्ही आता? काय जबाब घेतले का तुमचे?
नाही, जबाब द्यायला आता चाललो आहे आम्ही.
काय तक्रार केली तुम्ही आता मंदिरात? पोलिसांकडे काय?
तर बाबा असं असं चार हजार रुपये आमच्याकडून घेतलेले आहेत हे सांगितलं आम्ही. चला येऊ.